आठपाडीमध्ये अपहरण झालेल्या मुलीच्या शोधासाठी महिलांचं जेलभरो आंदोलन आटपाडी तालुक्यातील एका गावातील अपहरण झालेल्या मुलीच्या शोधासाठी तिच्या कुटुंबियांनी सोमवारपासून उपोषण सुरू केले आहे आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी अद्याप पोलिसांकडून कोणताही ठोस कारवाई झाल्याचं दिसून येत नसल्याने उग्र झालेल्या ग्रामस्थांनी आज, आज आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये जेलभरो के आंदोलन केलं आंदोलक महिलांनी आम्हाला तर अटक करा किंवा आरोपीला हजर करा असा पवित्रा घेऊन पोलीस स्टेशनच्या आवारात पोहोचल्या पोलिसांनी सुरक्षेची काळजी घेत पोलीस स्टेशनचा मुख्य दरवाजा बंद करून ठेवला सकाळपासून

एक मुलगी गेली तुम्ही पण दुसरे गेले तर काय काय करणार आहे आठवड पोलीस स्टेशन एवढं दिवस केलेला काय तुम्ही विचार केला नाही या मुलीचा दोन मुली तपास काम होत थोडं खुर्च

झालेला आहे मी एका मुलीची भीक मागते तर उद्या पाच चार मुली आहेत माझ्या पाठीमागे अशी किती भीक मागायला होती मला एका मुला एक मुलगी जीव गेल्यानंतर तुम्ही मिळवून घेता तर ती करा आमचं आमचं आम्हाला चालते माझा माणूस आज बाहेर बस त्याच्या तोंडात आळवळलेला आहे त्याचा जीव गेला तरी तुमचं पोलीस कतकत पर्यंत जाऊ बघू शकत नाही